Sarvmanthan news Maharashtra.
भरदिवसा राहुरीत परप्रांतीय दरोडेखोरांची टोळी जेरबंद, 4 जण ताब्यात तर 2 जण पसार. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी शहरात असलेल्या भारतीय स्टेट बँक समोर काल गुरुवारी आठवडे बाजाराच्या दिवशी भरदिवसा दरोड्याच्या तयारीत असलेल्या परप्रांतीय 4 दरोडेखोरांना गजाआड करण्यात आले आहे, तर दोघे जण पसार झाले असल्याचे समजून आले आहे. पोलिसांनी पकडलेल्या आरोपी राहुल कुमार गुलाबचंद यादव, वय 23 वर्ष, राहणार नथिला नायटोला, जुराबगंज, तालुका जिल्हा काटिहार, राज्य बिहार, पोलीस स्टेशन कोडा. सिंटू कुमार रामसिंग यादव, वय 29 वर्ष, राहणार नथिला नायटोला, जुराबगंज, तालुका जिल्हा काटिहार, राज्य बिहार, पोलीस स्टेशन कोडा. अजित उर्फ गौतम गुरुद्दीन यादव, वय 45 वर्ष, चंदनकुमार गुल्ला यादव, वय 26 वर्ष, सर्व राहणार नथिला नायटोला, जुराबगंज, तालुका काठियार, राज्य बिहार, पोलीस स्टेशन कोडा यांना जागीच ताब्यात घेण्यात आले आहे. तर रमण मुन्ना यादव, शंभू किस्टो यादव, राहणार दोघेही राहणार नथिला नायटोला, जुराबगंज, तालुका काठियार, राज्य बिहार हे दोघे जण पसार झाले आहेत. या आरोपींना मुद्देमालांसह ताब्यात घेण्यात आले असून राहुरी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या आरोपींनी नगर तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत औरंगाबाद व पुणे जिल्ह्यात जबरी चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. या व्यतिरिक्त अनेक ठिकाणी चोऱ्या केल्या असण्याची शक्यता पोलीस सूत्रांकडून समजली आहे. पोलीस या पकडलेल्या परप्रांतीय आरोपींकडून कोणकोणता तपास उघड करते याकडे आता अनेकांचे लक्ष लागले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.